गुगलवर भारतातील पर्यटकांची संख्या कमी होत आहे असे सर्च केल्यास परिणाम पाहून तुम्हाला धक्का बसेल. दोन हजार एकोणीसपासून वर्ल्ड इकॉनॉमिक्स फोरमच्या प्रवास आणि पर्यटन क्रमवारीत भारत दहा स्थानांनी घसरून एकोणचाळीसाव्या स्थानावर आला आहे. द इकॉनॉमिस्टने परदेशी यापुढे सुट्टीच्या दिवशी भारतात का येत नाहीत या विषयावर संपूर्ण अहवाल प्रकाशित केला आहे. तर दुबईला भारतातून अधिक पर्यटक येत आहेत. त्यापैकी मोठ्या संख्येनं भारतीय आहेत. भारत हे निःसंशयपणे जगातील सर्वात मनोरंजक ठिकाण आहे. इथला वास, इथलं वातावरण, इथली माणसं, इथल्या गोष्टी, इथला इतिहास आणि इथली गुपिते सगळेच अनोखे आहेत. जिंकण्यासाठी पर्वत, पोहण्यासाठी महासागर, भेट देण्यासाठी शहरे आणि हरवून जाण्यासाठी राज्य आहेत. सर्वांसाठी चहा आणि जिलेबी आहे आणि जे स्वतःला अभिजात मानतात त्यांच्यासाठी कॉफी आणि ब्लॅक फॉरेस्ट केक देखील आहेत. भारतात प्रत्येकासाठी सर्व काही आहे आणि प्रत्येकासाठी काहीतरी आहे. युनेस्कोच्या त्रेचाळीस जागतिक वारसा स्थळे येथे आहेत. भारतातील जगातील सात आश्चर्यांपैकी एक आश्चर्य भारतात आहे. आपल्या देशाचे सौंदर्य पर्यटक आणि प्रवाशांना भुरळ घालते आणि होय, ते येथे बरंच काही शिकू शकतात. असं असूनही भारत काही काळापासून पर्यटकांचे नंदनवन म्हणून आपला दर्जा गमावत आहे. यंदाचा सुट्टीचा काळ याचा साक्षीदार आहे. नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला गोवा ओसाड पडलेला आहे आणि आग्रा येथे परदेशी लोकांपेक्षा जास्त अनिवासी भारतीय आहेत. मिळालेल्या माहितीनुसार जयपूर, उदयपूर आणि जैसलमेरमध्ये यंदा कमी पर्यटक आले आहेत. आम्ही अप्रतिम महामार्ग आणि विमानतळ बांधले आहेत. आम्ही जगातील एक मोठी आर्थिक शक्ती बनलो आहोत. अनेक शहरांमध्ये नवीन विमानतळ बांधले जात आहेत. आमच्या विमान कंपन्यांनी शेकडो विमाने खरेदी करण्याच्या ऑर्डर दिल्या आहेत. अशा परिस्थितीत जगभरातील पर्यटक भारताकडे वळणार आहेत. वास्तव त्याच्या उलट आहे. परदेशी तर सोडा, सध्या भारतीय भारतातील पर्यटनस्थळी पोहोचत नाहीत. अनेक भारतीयांनी दुबई, थायलंड किंवा युरोपला सुट्टीसाठी आणि ख्रिसमस आणि नवीन वर्ष साजरे करण्यासाठी पसंती दिली आहे. भारताचे परदेशी पर्यटक कमी होणे ही बाब आर्थिक दृष्टिकोनातून अत्यंत खेदजनक आणि गंभीर आहे. भारतापेक्षा कमी मनोरंजक आणि रहस्यमय देशांना प्रवास करण्याचा ट्रेंड देखील चिंताजनक आहे. शेवटी पर्यटन जागतिक संस्कृतीला आकार देतं. यामुळे कोणती ठिकाणे महत्त्वाची मानली जातात आणि कोणती दुर्लक्षित केली जातात हे ठरवण्यास मदत होते. युरोप आणि अमेरिकेतील इतर आकर्षक ठिकाणांना भेट देण्यापासून वंचित राहणाऱ्या भारतीयांप्रमाणे भारताकडे दुर्लक्ष केले जात आहे. कदाचित नवीन वर्ष काही चांगली बातमी घेऊन येईल. कदाचित भारताला जगातील सर्वात मनोरंजक ठिकाणाचा दर्जा पुन्हा मिळू शकेल अशी आशा करूया.
विहा इंटरनॅशनल स्कूल बदलापूर पूर्वेतील सर्वोत्तम शाळा होण्यासाठी कटिबद्ध आहे. पारंपरिक आणि शैक्षणिक पद्धतीचा उत्कृष्ट संगम साधत आंतरसांस्कृतिक समज वाढवणारी ही शाळा I C S E अभ्यासक्रमाच्या माध्यमातून एकात्मिक अभ्यासक्रम प्रदान करते. जर तुम्ही तुमच्या मुलांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व आणि बौद्धिक विकासासाठी योग्य शाळेचा शोध घेत असाल, तर विहा इंटरनॅशनल स्कूल हेच तुमचे योग्य स्थान आहे.